जपानमध्ये
We don't follow the religion. Their religion is different.
प्रत्येक शहरात मंदिर पाहणे
We don't follow that religion.
हे एक अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पण त्याचबरोबर मंदिरातील लाकडी कोरीवकाम, स्वच्छता, जपानमधील पूर्वीच्या राजांचे राजवाडे हे देखील आवर्जून बघितले जातात. मंदिरामध्ये ध्यानाची विशेष सोय केलेली असते. परिसर अत्यंत स्वच्छ आणि निसर्गाच्या कुशीत वसलेला असतो. इथेही अंधश्रद्धा आहेत. वेगवेगळ्या कमानी इथे बसवलेल्या असतात. तुमच्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळावी, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, तुम्हाला नवस बोलता यावेत म्हणून तुम्हाला शुभेच्छा संदेश लिहून मंदिरातील एका विशिष्ट ठिकाणी अडकवण्याची, लावण्याची सोय असते. प्रत्येक मंदिरात वेगळा असा श्रद्धेचा किंवा रूढी परंपरेचा भाग असतोच. त्यामुळे प्रत्येक मंदिर बघताना नवीन काहीतरी बघतोय याची जाणीव होत असते. लाकडी कमानी, त्यावरील नक्षीकाम, त्याचे महत्त्व हे वेळोवेळी तिथे लिहून ठेवलेले असते. माहितगार माणसांकडून ते विचारून माहिती सुद्धा करून घेता येते. मंदिराबरोबरच जपानमधील विशेषतः जुन्या राजधानीमधील राजवाडे हे देखील पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. आम जनतेसाठी ते नेहमी खुले असतात. आम्ही अशाच एका राजवाड्यामध्ये पोचलो होतो. 200 वर्षापूर्वीच्या राजवाड्यात जमिनीखाली सैनिकांची छुपी छावणी विशेष करून दाखवण्यात येते. राजवाडा आता पूर्णपणे पर्यटकांसाठी आणि अभ्यासकांसाठी राखून ठेवलेला आहे. नवीन राजघराण्यातील नवीन राजे हे अजूनही कधीतरी इथे भेट देतात. पूर्वीच्या राजांचे स्वागत कक्ष, महिला अधिकाऱ्यांना बसायच्या खोल्या, राजदूतांसाठी बसायच्या खोल्या, त्यातील त्या बांबूच्या काड्यांच्या केलेल्या चटया आणि प्रशस्त खोल्या असा हा राजवाडा म्हणजे स्वतंत्र वस्तुसंग्रहालय असतं.
अनेक जपानी कलाकुसरी, पार्टिशन, पेंटिंग्स, हस्तकला याचे नमुने या राजवाड्यात आजही जतन करून ठेवलेले आहेत. विशेष म्हणजे राजाची बसायची खुर्ची, परदेशी पाहुण्यांबरोबर बोलताना, बैठक घेताना कक्षामध्ये असलेल्या सुखसोयी, अगदी राजाचे बाथरूम, राजाचे शयनगृह, विश्रांतीगृह, राजाची अभ्यासाची खोली, वाचनालय हे सर्व तुम्हाला दाखवले जाते. हा संपूर्ण राजवाडा शेकडो वर्षे आहे. या संपूर्ण राजवाड्याच्या बगीच्यामध्ये चेरी ब्लॉसमच्या सीझनमध्ये सर्व झाडं फुललेली असतात. उन्हाळ्याच्या दिवसात त्याला हिरवाई आलेली असते. एक प्रचंड शांतता या राजवाड्यात नांदत असते. सिक्युरिटीचा गवगवा नसला तरी तुमच्या प्रत्येक हालचालीवर कॅमेऱ्याची आणि सिक्युरिटी गार्डची नजरही असतेच. इथल्या कुठल्याही पेंटिंगना तुम्ही हात लावू शकत नाही, पण त्यासाठी खूप मोठा बोर्ड लावलाय किंवा सतत कोणाला तरी सांगितलं जातं, अनाऊन्समेंट केली जाते, असं काहीही घडत नाही. तिकीट देतानाच तुम्हाला अटींचे पालन करावे अशी विनंती केली जाते आणि जवळजवळ शेकडो खोल्यांचा हा प्रचंड मोठा राजवाडा तास दोन तासांनी तुम्ही बघून मोकळा करता. या राजवाड्याचे प्रवेशद्वार हेही अगदी जुन्या धार्मिक पद्धतीनेच बनवलेले आहे. हा राजवाडा म्हणजे राजाच्या वस्तूंचे वस्तू संग्रहालय आहे आणि त्यातील गार्डनमध्ये अनेक प्रकारची फुलझाडे जोपासलेली असतात. जपानमध्ये हे सर्व पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी जपानला एकदा तरी गेले पाहिजे. ही जपानची हिरवाई, वृक्षांवर प्रेम करण्याची त्यांची वृत्ती ही आपणही शिकली पाहिजे. तुम्हाला एका ज्वालामुखीच्या, निद्रिस्त ज्वालामुखीच्या डोंगरावर नेले जाते.
वरती गेल्यानंतर प्रचंड थंडी, वारा, वादळ याचा सामना तुम्हाला करावा लागतो.
तुला तर थंडी नसते
आजूबाजूला गरम पाण्याचे झरे असतात. हा निसर्गाचा चमत्कार बघताना तुम्ही अक्षरशः भारावून जाता.
अच्छा है ना, बहुत अच्छा.
मी ढगात.
इतक्या उंचीवर गेल्यानंतर
मग अशी दोन एक सारखे.
पुरेसा वेळ हातात असेल तर तुम्ही अगदी मंत्रमुग्ध होऊन निसर्गाचा आनंद घेत असता.
A Nikko pass is a one-day pass that covers the ferry. So not the ferry, that covers the trip up,
bus आणि
क्षणाक्षणाला
the bus, the thing.
bus.
बदलणारे वातावरण बघून पुन्हा आपल्याला कोकणाची, दार्जिलिंगची किंवा हिमालयातील एखाद्या गावाची आठवण येते.
इथे मिळाले 10% डिस्काउंट आहे जर निको पास असेल तर. पूर्ण कव्हर नाही, 10% डिस्काउंट आहे. मग जाऊ.
परंतु इतक्या उंचीवरही जपाननी पर्यटकांसाठी अनेक सुखसोयी करून ठेवलेल्या असतात. निरनिराळ्या पॉईंटवरून तुम्हाला मनसोक्तपणे छायाचित्रण करता येते. जागोजागी दुर्बिणींची सोय करून ठेवलेली आहे, त्यामुळे पर्वतराजी, पर्वत शिखरे,
Yeah, Mandarin. Okay. I asked him.
Yes.
अगदी झाडांवरील पक्षीसुद्धा तुम्हाला अनुभवता येतात, त्यांचं निरीक्षण करता येतं.
Chinese.
देखा?
हवामान चांगलं असेल, वारा कमी असेल आणि ढगांमुळे आजूबाजूची परिस्थिती दिसण्यासारखी व्यवस्था असेल तर या रोपवेने तुम्ही अगदी ज्वालामुखीच्या, निद्रिस्त ज्वालामुखीच्या तोंडापर्यंत जाऊ शकता. आम्हाला तो योग आला नाही, परंतु अनेक पर्यटक अगदी आवर्जून
Travels a lot. Last 2 months, Thailand, Cambodia,
हा रोपवे घेतातच.
Last year, Cambodia was last year.
Vietnam.
Vietnam, Cambodia was last.
Vietnam, Cambodia, Thailand, now here.
अर्थात सरकारी यंत्रणा किंवा व्यवस्थापन तुमची
हे बघ, हे कसली झाड आहेत?
ही लोकल बाबा, इथलीच हीच झाडांचं पूर्ण जंगल होतं बाबा.
इतकी काळजी घेते
तू झोपून आलास जंगलात, खूपच सुंदर जंगल होतं.
की कोणत्याही आपत्तीच्या वेळी
खरंच जाताना झोपू नका प्लीज.
वळणं तर कसली होती.
हा, जाताना झोपू नका, रस्ता खूपच सुंदर होता.
काय करायचे हे अगदीच खालच्या थराच्या व्यवस्थापकाला किंवा
You are Indian.
Indian?
कर्मचाऱ्याला देखील माहीत असते.
Yes. I live in Australia, Melbourne.
आता आला.
Yeah. So Indian origin.
हवामान खराब असेल
Yes.
तर तुम्हाला एका विशिष्ट जागेपर्यंतच, म्हणजे अर्ध्या
From the Australia. Yes.
I never see this wave also.
प्रवासापर्यंतच जाता येते,
Manali is 2030. This is 4015.
Nikko altitude above sea level.
पण तिथलाही नजारा काही कमी नसतो.
झालं?
नेहमीप्रमाणे प्रवेशद्वारातून तुमचे तिकीट पंच झाले आहे की नाही याची खात्री करूनच तुम्हाला या ठिकाणी सोडले जाते. जपानमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेन आहेत. काही ट्रेन तर विशेष पर्यटकांसाठी लक्झरी ट्रेन आहेत. त्यामध्ये खानपानाची सोय अगदी राजेशाही पद्धतीची असते. बैठक व्यवस्था सुद्धा अप्रतिम अशीच असते.
Yeah.
हा प्रवास महाग असला तरी एकदा तरी तो करणे महत्त्वाचे असते. आणि विशेष म्हणजे निसर्गाच्या ठिकाणी तुम्हाला हा प्रवास खूपच आनंद देऊ शकतो. जपानमधली रेल्वे स्टेशन्स, अगदी रेल्वेतील बाथरूम हा सुद्धा नेहमी चर्चेचा विषय असतो. स्वयंचलित कमोड आणि कमीत कमी जागेत केलेली अत्यंत व्यवस्थित सोय ही पाहण्यासारखी असते. प्रत्येक रेल्वेतील आसन व्यवस्था ही वेगळी असते, पण बऱ्याचशा आसनांची रचना तुम्हाला स्वतःहून बदलता येते. खिडक्यांच्या काचा इतक्या रुंद असतात की तुम्हाला वेळोवेळी स्वित्झर्लंडमधील ट्रेनची आठवण येते. नंतर कळते की स्वित्झर्लंडमधील रेल्वे व्यवस्था देखील या जपानी कंपन्या सांभाळतात. त्यामुळे स्वित्झर्लंडप्रमाणेच येथेही वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या सोयीच्या, परिस्थितीनुरूप निसर्गाला उपयुक्त अशा आणि विशेष म्हणजे पर्यटकांची काळजी घेणाऱ्या वेगवेगळ्या ट्रेन धावत असतात. प्रत्येक ट्रेनमधील आसन व्यवस्था ही खूपच सुंदर असते. तुम्ही आजूबाजूचा निसर्ग बघत, आपल्या मित्रांशी चर्चा करत आणि रेल्वेच्या उपहारगृहातील उत्तमोत्तम पदार्थाची चव बघत कधी तुमच्या डेस्टिनेशनला पोचता ते तुम्हालाच कळत नाही. ट्रेनचा ड्रायव्हर अगदी तुमच्या समोरच असतो.
जपान रेल्वेबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जातात. त्यांचा वक्तशीरपणा, ट्रेनमधील तो आरामदायी प्रवास, सुखसोयी, तिथल्या कर्मचाऱ्यांचा आदबशीरपणा, पर्यटकांना देव मानण्याची वृत्ती आणि एकमेकांबद्दल असलेले सहकार्य याची स्तुती करतानाच जपानमधल्या नागरिकांची स्तुती करणे देखील क्रमप्राप्त होते. कितीही घाई असली किंवा कितीही निवांतपणा असला तरीसुद्धा कोणीही रांग तोडत नाही, कोणीही सहसा दुसऱ्याच्या सीटवर बसत नाही, कोणीही विदाऊट तिकीट प्रवास करत नाही.